सर सरकार नमस्कार कालपासून आपण नेहमी मुळून राहतो सभा घेतल्यानंतर बांधवाशी चर्चा करता येईल आम्ही क्षेत्रात सवस साधे होतो दहाशेपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू झाला जिल्ह्यात पुढे सांगलेल्या आहेत सात तारखेला आठला तारखे चौदा भोर पुढे जिल्ह्यात आणि दहा तारखेला आलेल्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा घेतला आहे तर मराठा समाजाशी चर्चा करून कोणती स्वागतला मुंबईला सगळ्यांनी जायचं की काय चालू आज नवीनच नारा आहे सोलापूर जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की त्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडून निघायची कारण असे अगोदर त्यांचं म्हणणं नव्हता मला माहीत खूप खर्च येतो प्रमाणपत्र काढायचं आता एक आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या लेकराबाळाचं कल्याण होतोय तर ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झाले पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकर पण आपलेच आपलेच आहेत त्यांच्यासाठी नोंद निघालेल्या माणसांनी सुद्धा गाडी उरून जायचं एक एक गाडीने आणि दुसरा एक नाराय एक घर एक गाडी एक घर एक गाडी खास सोलापूरनं ठरवलं आहे सोलापूर जिल्ह्यात हे सकाळी दहा वाजल्यापूर्वी आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाही आणि मीडियासमोर बोलणं बाबा सोपंच मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल असते फळे खरं खरंच बोलावं लागतं आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघताय फोटो नाही बोलताय फुल्ल गर्दी झाली मला तर वाटतं हिस्त झाली आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता माहीत नाही बारा एक ना बारा एक वार साडेबारा एक वाजून झाली लगातार बैठका सुरू आहे एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ तर बैठक आतापर्यंत झाल्या असतात कारण ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे तरी फोर व्हीलर आणि त्याच्याकडे मोटरसायकल तिने मोटरसायकल त्याच्याकडे मोठी गाडी तिने मोठी घ्यायची आणि ज्याच्याकडे बाकी गाडी मोटरसायकल तिने मोटरसायकल घ्यायची टॅक्टर तर टॅक्टर घ्यायची म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया रिक्षा असलं तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असेल टँक असला तर टॅन्टर घ्यायचा ही एकदम सोपी मोहीम आहे एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आव्हान करतो अंतिम लढाई दे मराठी मुंबईत घुसणार आहे असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही ना तो एक सावधला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण व्हा मुंबईतून दोन तीन दिवस कामं फक्त दममानी चालवा शांततेत जायचं यायचं आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही गाड्या दमानी चालवायच्या जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर दिंगाणा करून आणला एक इंच सुद्धा पुढं सरकायचं नाही मराठीने एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा ते आपलं नाही आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असत दगडफेक करत असत तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज सोलापूर मध्ये ठरलं कुणी जर ध्येंगा फेंगाणा केला जागेवर बघायचं पोलीस आले की तिकडे हिपोलीकडे येऊन हो जायचं जे लट टाक नाही तर कुंकडं टाकते आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे <सवाद> सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या कीही हो म्हणलेत ओले ओलेसुद्धा हो म्हणलेत कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तरच येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचं आणि डॉक्टर बांधावांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी आंदोलनातला महत्त्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचं आहे मुंबईला आपले अंबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजारच्या आसपास आपल्याला अंबुलन्स पण लागणार आहे आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे आपल्या ही लढाई आपल्याची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुळा टाकायचा म्हणजे टाकायचा लोक गेल्यावर बंदस्त पडत सुरू राहतो बन नाही बोल सुरू राहतो शोभा येते शहराला मार्केटला शोभा येत मास नाही गेल्यानंतर ते डांबरीच राहिले ते कुत्रे झेल ते नुसतं गेल्यावरती हो शहराला शोभा येते शेअर उठून दिसत असं गोड चांगलं दिसतो सुंदर पैकी माणसं सगळे तिथं काय रे मेंद्रे लाल पिवळे कसे मी ते लांबून तिकडून ते पहा आम्ही काय आमचे आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत कमून नाही आम्ही काय वाईट करतो आमची मुंबई आमचं राज्य न्यायासाठी तिथं चाललो आमची राजधानी आम्ही फक्त न्यायासाठी चाललो आम्हाला येऊन द्यायचं नाही का आम्हाला बघायचं मुंबई कशी असते मंत्री कसा झोपवतो पंचायगत असतो कुठं काय करतोय काय नाही बगला कसा आहे मंत्रालय कसं आहे रेल्वे कसं पडतो विमान खालून पळतो मोडून पडतो बघत नाही पाहिजे का बघून जर आमची मुंबईतली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघत ती बैल कसा येते बघून जर आमच्या लेकर खेळत मरेच बरे त्यांचं काम करू करू एखाद आपलं किती उच्च दर्जाचं शेअर झालंय जगाच्या पाठीवरती चौकच्या पाठी न्याय घेण्याची एक भूमी आहे आम्ही न्याय घेणार आहे मुंबईचा सर्व एक प्रश्न आहे की राजा मोरे